राहुल गांधींच्या इंजिनमध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजी बसू शकतात. शरद पवारांच्या इंजिनमध्ये केवळ सुप्रिया सुळेंकरता जागा आहे आणि उद्धवजींच्या इंजिनमध्ये केवळ आदित्य ठाकरेंकरता जागा आहे. तुमच्याकरता जागा ही केवळ आणि केवळ मोदीजींच्या इंजिनमध्ये आहे. ज्यावेळेस कमळाचं बटन तुम्ही दाबाल त्यावेळेस राणे साहेब रत्नागिरी सिंधुदुर्गची बोगी थेट मोदीजींच्या इंजिनला लावतील आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग हे मोदीजींसोबत विकासाकडे जाईल. आणि म्हणून जेव्हा राणे साहेबांच्या कमळाचं बटन दाबतो तर मत राणे साहेबांना आणि मोदीजींना मिळतं. इतर कुठलंही बटन दाबलं की वोट राहुल गांधींना मिळतं. ज्याला मोदीजींना वोट द्यायचा आहे त्याला राणे साहेबांचं बटन दाबायचं आहे, ज्याला राहुल गांधींना वोट द्यायचा आहे त्यांनी इतर कोणाचंही बटन दाबायचं आहे. फैसला तुमचा आहे. बंधू भगिनींनो, गेल्या 10 वर्षामध्ये मोदीजींनी देश बदलला. 20 कोटी लोक कच्च्या घरात राहणारे पक्क्या घरात राहत आहेत. 50 कोटी लोक ज्यांच्या घरी गॅस नव्हता त्यांच्या घरी गॅस आलाय. 55 कोटी लोक ज्यांच्याकडे शौचालय नव्हतं त्यांच्याकडे शौचालय आलंय. 60 कोटी लोक ज्यांच्याकडे स्वातंत्र्याच्या 70 वर्षानंतरही शुद्ध पिण्याचं पाणी येत नव्हतं त्यांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी आलंय. 55 कोटी लोक आयुष्यमान भारतच्या अंतर्गत 5 लाखापर्यंतचा मोफत उपचार आहे. जवळजवळ 60 कोटी आमचे तरुण असे आहेत की ज्यांना मुद्राच्या अंतर्गत 10 लाखापर्यंतचं लोन विना तारण आणि बिना गॅरंटीचं मिळालंय. पूर्वी जर एखादा तरुण बँकेमध्ये गेला, बँक म्हणायचं जमीन जुमला किंवा घर तारण ठेवायला असेल तर या, नाहीतर सरकारी अधिकारी तुमचा नातेवाईक असेल तर त्याची सही गॅरंटर म्हणून आणा. मोदीजींनी सांगितलं यांची गॅरंटी मी घेतो आणि जवळजवळ 60 कोटी लोकांना 10 लाखापर्यंतचं लोन मोदीजींनी दिलं. आणि याच्यामध्ये 31 कोटी महिला आणि मुली आहेत की ज्या आज आपल्या पायावर मोदीजींमध्ये उभ्या आहेत. आणि आता मोदीजींनी सांगितलं पुढच्या टर्ममध्ये 10 लाख नाही 20 लाखापर्यंतचं कर्ज बिना व्याजाचं आणि बिना गॅरंटीचं आमच्या तरुणांना देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतलाय. आज आमच्या महिलांच्या बचत गटाचं एक मोठं आंदोलन मोदीजींनी सुरू केलं. 8 लाख कोटी रुपये, 80 लाख बचत गट तयार केले.